राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात आमदार जयकुमार कमल भगवानराव गोरे यांना संधी मिळताच माण खटाव मतदारसंघ, कराड, फलटणसह जिल्ह्यात जल्लोष साजरा करण्यात आला. सलग चार वेळा विधानसभेवर निवडून गेलेल्या आमदार जयकुमार गोरे यांना मंत्रिपद मिळाल्यानं दुष्काळी भागाला खऱ्या अर्थानं न्याय मिळालाय. दुष्काळी भागातील पाणी योजनांच्या कामांना गती देण्याबरोबरच रस्ते, वीज, पाणी अशी मूलभूत विकास कामं आता जलद गतीनं मार्गी लागणार आहेत. आमदार गोरेंना मंत्रिपद मिळाल्यानं दुष्काळी भागासह जिल्ह्यालाही विकासाचा बूस्टर डोस मिळालाय. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत माण खटाव मतदारसंघातून आमदार जयकुमार गोरे एकोणपन्नास हजार मतांनी विजयी झाले होते. सलग चौथ्यांदा विधानसभेवर निवडून गेल्यानं आमदार गोरेंची मंत्रिपदावर वर्णी लागणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. रविवारी सकाळी साडेनऊ वाजता आमदार गोरे यांना भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिपदाची शपथ घेण्याविषयी फोन आला. आमदार गोरे मंत्री होणार असल्याचं समजताच माण खटाव मतदारसंघ, फलटण, कराडसह जल्लोष करण्यात आला. माण तालुक्याला यापूर्वी विधानसभेवर निवडून जात मंत्रिपदाची संधी यापूर्वी कधीच मिळाली नव्हती. विधान परिषदेचे आमदार महादेव जानकर यांना युतीच्या सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी मिळाली होती. आमदार जयकुमार गोरे प्रस्थापितांना धूळ चारून दोन हजार नऊ साली सर्वप्रथम अपक्ष निवडून येत विधानसभेत पोहोचले होते. त्यावेळी त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला होता. दोन हजार चौदा साली ते काँग्रेसकडून दुसऱ्यांदा आमदार झाले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी ते तिसऱ्यांदा आमदार झाले. नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीत त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवून एकोणपन्नास हजार मतांच्या फरकानं सलग चौथ्यांदा विधानसभेत जाण्याचा मान मिळवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय अशी ओळख असलेल्या आमदार गोरेंनी माण खटावसह जिल्ह्यातील इतर मतदारसंघात भाजप वाढीसाठी केलेलं काम आणि इतर पक्षाचे इतर उमेदवार निवडून आणण्यातही त्यांचा सहभाग असल्याची दखल भाजपाच्या वरिष्ठांकडून घेण्यात आली. भाजप आमदारांच्या प्रगती पुस्तकातही आमदार जयकुमार गोरे चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यानं त्यांचे मंत्रिपद निश्चित मानलं जात होतं. आमदार जयकुमार गोरे यांनी गेली पंधरा वर्ष माण खटावसह दुष्काळी भागातील पाणी योजना मार्गी लावण्यासाठी केलेला संघर्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहिलाय. या गोरेंनी आमदार सुरुवात आमदार गोरेंनी सुरुवातीपासून जिहे कटापूर, उरमोडी या पाणी योजना हजारो कोटींचा निधी मिळवून मार्गी लावल्या. उरमोडीचं पाणी मतदारसंघात गेल्या अकरा वर्षापासून येत आहे. जिहे कटापूर योजनेचं पाणी दोन्ही तालुक्यात पोहोचलंय. आंधळी उपसा सिंचन योजना नव्यानं मंजूर करून आणून त्यांनी ती विक्रमी वेळेत पूर्णही केली आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांनी टेंभू योजनेसाठी फेर जलनियोजनातून अडीच टीएमसी पाणी उपलब्ध करून दिलंय. या योजनेची कामंही सुरू झाले. गेल्या पंधरा वर्षात दुष्काळमुक्तीसाठी त्यांनी तब्बल साडेबारा हजार कोटींचा निधी मिळवलाय. येणाऱ्या तीन वर्षात मतदारसंघ दुष्काळमुक्त करण्याचा निश्चय त्यांनी केलाय. मतदारसंघात रस्त्यांचे जाळे निर्माण करून त्यांनी दळणवळण सुलभ केलंय. लाल मातीतील पैलवान असल्याने आव्हानं स्वीकारण्यात ते कधीच कमी पडत नाहीत. पंधरा वर्षापूर्वी त्यांनी राजकारणाची सुरुवात प्रस्थापितांविरोधात केली होती. त्यानंतरही त्यांनी जिल्ह्यातील मातब्बर विरोधकांना अंगावर घेऊनच राजकीय वाटचाल सुरू ठेवली. जिल्ह्यासह राज्यातील अनेक बड्या नेत्यांनी आमदार गोरेंना रोखण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्या सर्वांना पुरून उरत त्यांनी विधानसभेच्या चार निवडणुका जिंकल्या. संघटन कौशल्याच्या जोरावर त्यांनी मतदारसंघासह जिल्ह्यात भाजप कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी केली आहे. भाजप जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळताना त्यांनी पक्षवाढीसाठी उल्लेखनीय काम केलं होतं. जिल्हा बँकेचे संचालक म्हणून त्यांनी सहकार क्षेत्रातही काम केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार गोरेंचा खडतर आणि संघर्षमय राजकीय प्रवास जवळून पाहिला होता. दोन हजार एकोणीस साली माढा मतदारसंघातून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विजयासाठी आमदार गोरेंनी केलेले प्रयत्न फडणवीसांनी पाहिले होते. आमदार गोरेंचं नेतृत्व गुण ओळखूनच भाजप पक्षश्रेष्ठींनी त्यांना मंत्रिपद दिलंय.